शहरातील ताराबाई पार्क परिसरात आज सकाळी बिबट्या घुसल्याने नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. भरवस्तीत घुसलेल्या या बिबट्याने एका पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केला. तो किरकोळ जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच वन विभाग, महापालिका अग्निशमन दल आणि वाहतूक नियंत्रण विभागाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. काही तासांच्या प्रयत्नानंतर वन कर्मचाऱ्यांनी गुंगीचे इंजेक्शन देऊन बिबट्याला सुरक्षितपणे जेरबंद केले. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांना सुटकेचा निश्वास सोडला. मिळालेल्या माहितीनुसार बिबट्या ताराबाई पार्कमधील एका हॉटेलच्या गार्डनमध्ये घुसला आणि तेथील एका कर्मचाऱ्यावर झडप घातली. त्यानंतर तो जवळच असलेल्या महावितरणाच्या कार्यालयात जाऊन एका चेंबरमध्ये लपला. बिबट्या नेमका कुठून शहरात आला याबाबत अद्याप स्पष्टता नाही. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर आणि आसपासच्या विभागात, विशेषतः पन्हाळा, ज्योतिबा आणि सादळे मादळे परिसरात बिबट्याचा वावर वाढला आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाकडून सतत गस्त वाढवण्यात येत आहेत. सुदैवाने बिबट्याला सुरक्षितपणे पकडण्यात यश आल्याने कोणतीही मोठी हानी झाली नाही. मात्र या घटनेने शहरवासियांमध्ये वन्य प्राण्यांच्या वाढत्या उपस्थितीबाबत चिंता वाढली आहे.